हा.
तर आता ताईनं संध्याकाळचे चार वाजलेले आहेत. पहिल्यांदा चहा ठेवूया आणि मग बाकीचं बघूया. आमच्याकडे पूर आलेला आहे, त्यामुळे मी कनी पूर बघायला जाणार आहे. तर हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनेलवर. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुंदर जाऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. तर इथं पहिल्यांदा चहा पावडर साखर घालते आणि भरपूर असं आलं घालते, कारण मला कनी आलं घातल्याशिवाय चहा पिऊच वाटत नाही, म्हणजे मी मग पितच नाही असं. मला ते वेलची घातलेला किंवा अजून कुठला मसाला वगैरे घातलेला फ्लेवर अजिबात आवडत नाही, फक्त आलं भरपूर घातलं तरी मी खुश होते.
ते पूर असं आलं लागते मला.
तर इथं चहा ठेवल्यानंतर थोडीशी कनी सकाळची भाजी पण शिल्लक होती, तर कढईमधली ती काढून घेतली, कारण जेवलेली ताटं कनी म्हटलं दुपारी जेव दोन वाजता तरी जेवण होते, त्यामुळं कनी त्यानंतर म्हटलं भांडी घासायला नको. चहा झाला की नाही मग जेवलेली ताटं वगैरे जे काही जेवण शिल्लक असेल ते काढून घेते आणि मग मी भांडी घासते. असं माझं रोजचंच थोडंफार होतं. तर इथं सकाळी जेवण केलेली भांडी पडलेली ती घासलेली ती जाळीत होती, ती पहिल्यांदा काढून घेतली. कुकर वगैरे मला आता लागणारच होता म्हणून मी तो तसाच की नाही ओट्यावर ठेवला. तर थोडंसं ओट्यावर पाणी वगैरे पण पडलं होतं, थोडंसं असं भाताची शीतं वगैरे पण पडलेली असतातच ना. तर चहा ठेवल्यानंतर भांडी लावल्यानंतर मी इथे ओटा पण सगळा पुसून घेतलेला आहे. तर आता चहा घेऊया, या ताईनं तुम्ही पण चहा घ्यायला. चहा घेऊन झाल्यानंतर म्हटलं आता ओट्यावर आहेच तर जेवढी बेसिनमध्ये भांडी पडलेली आहेत ती हातासरशी कनी घासून घेऊया, कारण एकदा बाहेर गेलं आणि बाहेरून आलं की मग मग पाण्यात लगेच हात घालायला किंवा भांडी वगैरे घासायला नको वाटतात. त्यामुळे थोडीशी जी संध्याकाळची कामं आहेत ती म्हटलं आवरून जायची. म्हणजे तर आज सकाळी सकाळी म्हणण्यापेक्षा दुपारीच म्हटलं तरी चालेल, बारा एकच्या दरम्यान पाणी आलं होतं, पण मी इथं कनी मशीन लावलं नव्हतं पाण्याचं हे, तर ते लक्षातच नव्हतं माझं, कारण शक्यतो कसं पाणी आलं कनी की मग इकडे मी मशीन वगैरे पण भरून घेते, तिकडे कपड्यांचं मशीन लावते, असं माझं रोजचं असतं. पण आज हे मशीन पाण्याचं लावायला विसरले होते, म्हणून म्हटलं पाणी संपलेलं तर ते लावून घेतलं, कारण पिण्यासाठीच फक्त आम्ही ह्या मशीनचं पाणी वापरतो. जेवण बनवण्यासाठी मी हांडा आणि कळशी चावीच्या पाण्यानं भरून ठेवते, कारण आत्ता जाऊया जाऊया म्हणत कनी तास निघून जाईल. तर इथं थोडासा पसारा वगैरे पडलेला तो म्हणजे जिकडं तिकडे ठेवलेला आहे, कारण ओट्यावरची भांडी घासताना कनी पाणी थोडंसं असं खाली पडतंच. मग मी ती कापडानं पुसून घेतली आणि ती कापडं कनी तशीच खिडकीवर टाकली. थोडीशी असं कसं ओलंच पावसाळ्यात ठेवलं कनी की पायाला पण एकदम गार गार वाटते, म्हणून मी थोडंसं म्हटलं वारं लागू दे त्यासाठी ठेवलेलं आहे. पाऊस तर काय थांबायचं नाव नाही, पाऊस चालूच आहे बाहेर, झिरमीट झिरमीट येतोय, थोडंसं ऊन पडतंय आणि जाते. तरी आज कनी बऱ्यापैकी थोडंसं ऊन पडते पाच दहा मिनिट, नाहीतर दोन तीन दिवस इतका पाऊस मोठा होता कनी सगळीकडं पूर आलेला आहे आमच्याकडे.
तर इथं बघा आम्ही पूर बघायला आलेलो आहे. म्हणजे आमच्या घरापासून थोड्याच अंतरावर हा ब्रिज आहे. ब्रिजवर काय अजून पाणी आलेलं नाही, थोडंसं कणी रस्त्यावर आलेलं आहे. बाकी हा ब्रिज थोडासा उंच असल्यामुळे वर येत नाही, पण खाली जातं, म्हणजे शेतातनी वगैरे असं कणी खालच्या गावातनी जातं. पण आमच्याकडे येताना म्हणजे आता बाळूमामाचं देवस्थान आहे ना आदमापूर, तिथं येताना तुम्हाला निपाणी मार्गे जरी यायचं झालं ना तरी त्या निढोरीच्या ब्रिजवर पाणी आलेलं आहे. पूर्ण म्हणजे असं गळ्यापर्यंत पाणी आलं आहे, तिकडून पण जाऊ शकत नाही. इकडे आजूबाजूच्या गावांना पण पाणी आलेलं आहे. तुम्ही बघितलंच असेल कसं शेतातनी ऊसाची वगैरे लावण केलेली, त्यात कसं पाणी गेले बघा. मग ऊसाचं नुकसानच होऊन जाते, पण आता पर्याय नाही का. आम्ही बघायला गेलो, थोडा वेळ पाण्यात असं फिरले, कारण पाणी काय रोडवर आलं नव्हतं तोपर्यंत कधी पाऊस यायला चालू झाला आणि छत्री पण नेली नव्हती, त्यामुळे की नाही जास्त वेळ काय थांबता आलं नव्हतं. थोडंसं मला थांबायचं होतं पंधरा वीस मिनिट का असं ना बघत, पण पाऊस लगेच आल्यामुळं कनी पाच मिनिटातच आम्ही बाहेर पडलो. तर इथं पाणी बघून परत येताना वाटेत स्वीटकॉर्न होते आणि पावसात असं काहीतरी खायला का नाही भारी वाटते, पण तिथं खात बसले नाही, कारण घरातली कामं पण माझी आवरायची होती आणि ह्यांची पण कामं होती, त्यामुळे पार्सल घेतले आणि घरी आले. घरी आल्यानंतर पहिल्यांदा चेंज केलं आणि आपल्या रोजची नित्यनेमाची हेअरस्टाईल म्हणजे आपला आंबाडा तो बांधून घेतला, कारण तो बांधल्याशिवाय काय कामाला सुरुवातच करू वाटत नाही मला. तर ते गळ्यात केस असले की नाही काही सुचत नाही. तर आंबाडा घातला, त्यानंतर घालून गेलेली जे कपडे होते ती कनी पसरून ठेवली. तुम्ही म्हणाल इथं टेबलावर लगेच कसं पसरलेस, कारण बाहेर दोऱ्या पण कनी सगळ्या मी इथं टेबलावर उन्हात असं पसरून घालताना कनी उन्हात नाही म्हणता येणार, पसरून घालताना नाही दाखवलं असतं तुम्हाला तरी पण चाललं असतं ताईनू. पण माझं कसं आहे, जसं आपण रिअल असेल ना तसंच आपण जगासमोर मांडायचं. उगीच ते देखावा करणं करायला मला अजिबात आवडत नाही आणि मला ती मला ती अशी नाटकी वाटतात, म्हणजे ओव्हर नाटकी वाटतात. त्यामुळे माणसानं जसं आहे ना तसं समोर दिसावं, जगासमोरही तसंच असावं असं मला वाटते. तर तिथे थोडेसे कपडे असे म्हटलं थोडंसं पाण्याचं शिंतोडे उडले होते, म्हटलं ते वास यायला नको म्हणून पसरून ठेवलं. त्यानंतर म्हटलं पहिल्यांदा स्वीटकॉर्न खाऊन घेऊया, कारण गरम गरम होते आणि खायला छान वाटत होते. आणि स्वीटकॉर्नचे कसे दाणे असे हाताने काढून खायला भारी वाटत नाही, तुम्ही दातानंच खायला तरच भारी वाटतं, म्हणजे खाल्ल्यासारखं असं फील होतं. त्यामुळं मी असंच खाते, मला ते एक हातात काढून खायला वगैरे असं अजिबात नाही आवडत. तर इथं मला karalyachibhaji करायची होती, म्हणून म्हटलं पहिल्यांदा द-, पावशेर कारली होत-, आणली होती आणि सकाळचं कसं चपात्या असतात माझ्याकडे आणि चपातीसोबत कारलं चांगलं नाही लागत, त्यामुळे म्हटलं आता संध्याकाळच्या कशा भाकरी असतात तर कारलं करूया.
तर इथं मी आज कनी तव्यामधलं असं कुरकुरीत कारलं करणार आहे, तेही मी तुम्हाला दाखवेन करताना तुम्हाला दिसेलच. तर इथं पहिल्यांदा जे कारलं असतं की नाही त्याचं बी काढून घ्यायचं. तर मी पहिल्यांदा चकत्या करत होते आणि चकत्यामधलं नंतर म्हटलेलं चमच्यानं काढायचं, पण ते असं कारली मोठं असल्यामुळे की नाही चमच्याचं टोक ते चाकूचं की नाही आत जात होतं आणि आत एकदम छान असं गोला फिरवल्यानंतर बिया सगळ्या निघाल्या. मी पहिल्यांदा चकत्या पाडून बघितल्या होत्या, म्हटलं पहिल्यांदा तसं नाही निघालं तर तसं करायचं, तर ते निघालं बी. त्यामुळे पहिल्यांदा बी काढून घेतलं, त्यानंतर इथं गोल गोल अशा चकत्या करून घ्यायच्या आहे बघा. अजिबात कडवट लागत नाही, चवीला भारी लागतं अशा पद्धतीनं. जर कधीतरी असं कुरकुरीत कारलं केलं की नाही तव्यात तर असं करायचं. वर गॅसवर मी एका बाजूला भाताचा कुकर लावलेला आहे आणि एका बाजूला मी पाणी कोमट करायला ठेवलेलं आहे, कारण हे कारल्याचे चकत्या कनी मला त्यामध्ये टाकायचे आहे. तर तुम्ही अगदी बारीक चिरून घेतलं तरी चालेल किंवा अशा पद्धतीने हे बघा गोल गोल चकत्या केल्या तरी चालेल. कारलं चिरून होईतोपर्यंत माझा कुकर पण झाला होता. त्यानंतर पाणी कोमट झाल्यानंतर कनी ह्यामध्ये पाण्यामध्ये मी हळद आणि मीठ टाकलं आणि त्यामध्ये त्या कारल्याच्या चकत्या टाकून ठेवल्या. थोडीशी लाईट गेल्यामुळं मी काय ते दाखवू शकले नाही, पण अशा पद्धतीनं करायचं. हळद मीठ टाकायचं पाण्यात आणि ह्या चकत्या टाकून ठेवायच्या दहा पंधरा मिनिट, म्हणजे त्याचा कडवटपणा निघून जातो. तर इथं संध्याकाळच्या दिवाबत्ती लावायची होती आणि ते कारलं पण मला कनी असं भाकरी करताना दुसऱ्या बाजूला मी दुसऱ्या तव्यामध्ये कारलं करणार होती, त्यामुळं ते कसं पंधरा मिनिट का असं पाण्यामध्ये मला मुरत ठेवायचं होतं. इथं अगरबत्ती वगैरे लावून झाल्यानंतर एक मैत्रीण आली होती, तिच्यासोबत मी दहा पंधरा मिनिट बोलत बसले, कारण मला तिच्या भागात कनी भेट द्यायची होती गौरीची. आणि कसं लहान मुली पण नाहीत आमच्या इथं पाठवून द्यायला, तर ती आली होती म्हणून तिच्याकडूनच मी ती भेट दिली बॅगमधून की तेवढ्या ती पाच सहा घरं आहे तेवढी ती वाटून घे म्हणून, कारण भेट वाटणार कोण हा मुद्दा. थोडंसं इथली माझ्या जवळची चार पाच घरं होती, मी त्या तिकडं वाटायला तनूला पाठवलं. कसं लहान मुली घरात असल्या किंवा आजूबाजूला जरी असले ना तर त्यांच्याकडून द्यायला येते. पहिलं कसं व्हायचं आणि आता जमाना पण बदललेला. पहिलं कसं व्हायचं, दारात रांगोळी काढण्यापर्यंत एखाद्याच्या घरात मुलगी नसेल तर ते गौरीचं गौरीचं अन्न न्हावण भरणं इथंपर्यंतची सगळी कामं केली जात होती. पण आताच्या पोरींना काही लेणं देणं नसतं, त्यामुळे कसं जमाना बदललेला आहे, त्यामुळे विचारसरणी पण बदललेली आहे. असो, तर इथं मी तुम्हाला एक ग्रेव्ही दाखवणार आहे. जी ग्रेव्ही तुम्ही कुठली पण उसळ करायच्या वेळी कनी ही ग्रेव्ही घालून उसळ केली की नाही चवीला पण छान लागते आणि ही ग्रेव्ही अगदी झटपट होते. तर इथं मी कांदा टोमॅटो मोठं चिरून घेतलेलं आहे, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेलं आहे. त्यामध्ये आपल्या घरगुती चटणी टाकायची, मीठ टाकायचं, थोडीशी हळद टाकायची, तेल टाकायचं, म्हणजे अशी तेलकट ग्रेव्ही छान लागते. त्यानंतर गरम मसाला टाकायचा. त्यानंतर तुम्हाला धना जिरा पावडर टाकायची असेल तर टाकू शकता, नसेल घरात शिल्लक तर कनी धने आणि जिरे हे जरी थोडं थोडंसं टाकलं कनी तरी ते बारीक होते. तर माझ्याकडे पावडर शिल्लक होत्या त्यामुळे मी त्या टाकल्या आणि थोडंसं पाणी घालून कनी ह्याचं वाटण करून घ्यायचं.
अशा पद्धतीनं वाटण केलं की नाही आपल्याला फोडणीला बाकीचं काहीच नाही घातलं तरी पण उसळ आपली छान लागते. तर इथं पहिल्यांदा कढईमध्ये तेल घातलेलं आहे आणि हे वाटलेलं आपलं वाटण घातलेलं आहे आणि अगदी एकसारखं असं कणी त्याला परतत राहायचं, जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही तोपर्यंत असं परतत राहायचं, कारण आपण कांदा आणि टोमॅटो हा कच्चाच घा घेतलेला आहे की नाही हे लक्षात ठेवायचं. ह्यात तुम्ही आवडत असेल तर आलं लसूण घातलं तरी चालते, नाही घातलं तरी पण चव छान लागते. आणि उसळीत कसं शक्यतो कांदा टोमॅटो असं चिरून घातलं की पोरं लहान असली की नाही खायला बघत नाहीत, त्यामुळे अशा पद्धतीने जर वाटण केलं की नाही त्यांना एक वेगळा मसाला पण वाटतोय आणि ते उसळीला कणी असं काळ्या वाटाण्याची उसळ म्हणा, चवळीची म्हणा, कुठली पण त्या उसळीला असं चिकटून राहतं, त्यामुळे छान लागतं. थोडीशी पातळ केली, सरसरीत केली, भाकरी भातासोबत दोन्हीसोबत होतं, अगदी सुकंच केले तर चपातीसोबत होऊन जाते. तर हे बघा अशी कट सुटायला लागले की म्हणजे काय तुमचं उकडलेलं वाटाणा वगैरे जे काय उसळ असेल तर ती त्यामध्ये टाकायचं आणि एक दोन चार मिनिट चांगलं बारीक गॅसवर ठेवायचं आणि गॅस बंद करायचं, म्हणजे तुमची उसळ झाली. तर इथं मी दूध पण एका बाजूला गरम करत बारीक गॅसवर ठेवलेलं आहे. बारीक गॅसवरच ठेवते कारण बारीक गॅसवर ठेवलं की नाही दूध साय पण घट्ट पकडते, कारण आमच्याकडे कसं डेअरीतलंच दूध मिळतं, त्यामुळे साय कणी अगदी छान असे घट्ट येते. तर इथं मला आता कारलं बनवायचं होतं, तर जे मिठातलं कारलं ठेवलेलं ते मी दोन चार वेळा पाण्याने धुवून घेतलं आणि त्यामध्ये आता मी साहित्य काय काय घालणार आहे ते तुम्हाला सांगते. इथे घरगुती चटणी टाकली, मीठ टाकलं, थोडंसं साखर टाकलं, गरम मसाला टाकलेला आहे, ह्यामध्ये मी आगळ टाकलेला आहे. तुमच्याकडे कोकमचं आगळ नसेल तर लिंबू पिळला तरी चालते. हे सगळं मिक्स करायचं आणि आणि आता शेवटी सगळ्यात थोडंसं तेल टाकायचं आणि इथं मी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तर हे सगळं असं कालवून ठेवायचं, पाच मिनिटभर ठेवलं तरी चालतंय. तर इथं माझं दूध पण गरम झालेलं होतं, ते काढून घेतलं आणि एका बाजूला म्हटलं आता भाकरी करायची आणि एका बाजूला पहिल्यांदा बारीक गॅसवर कणी कारलं ठेवायचं. तर इथं मी पसरट असा तवा ठेवलेला आहे. पहिल्यांदा आता तवा तापेतोपर्यंत कणी गॅस मोठा ठेवायचा. त्यानंतर हे जे सगळे स्लाईस आहेत की नाही ते एका ओळीनं असं लावून घ्यायचं, तेल सोडायचं. तेल सोडल्यानंतर आता थोडंसं माझा खोलगट तवा असल्यामुळे तुम्हाला मध्येच तेल दिसेल आणि भरपूर असं वाटेल, पण ते हे सगळं असं ठेवल्यानंतर स्लाईस कणी चिमट्यानं तवा धरायचा आणि सगळीकडं असं पसरून घ्यायचं तेल आणि एका बाजूनं भाजलं की दुसरी बाजू पलटी करायची, त्यानंतर गॅस बारीक करायचा आणि बारीक गॅसवरच आपल्याला कणी पाच ते दहा मिनिट बारीक गॅसवरच थोडं मध्ये आधे कणी असं आलटून पालटून राहायचं, म्हणजे बघा असं कुरकुरीत कणी कारल्याचे काप तयार होतात. अगदी ज्याला कारलं आवडत नाही ना तेही हे कारल्याचं काप आवडीनं खातील, अगदी चवीला छान होते. एकदा नक्की ट्राय करून बघा. तर इथं माझ्या भाकरी पण झालेल्या आहेत, कारण तिकडे ते कारल्याचं काप होईतोपर्यंत ह्या बाजूला मी भाकरी करून घेतली. अजून गरम गरम होते, एकमेकावर टाकलेलं म्हणून म्हटलं आता घडी करून ठेवायची.
आणि पोरांना आता जेवायला वाढून घ्यायचं. आता माझं फक्त सलाड कट करायचं राहिलेलं आहे, गाजर, काकडी आणि हे बीट करणार आहे, तर ते सलाड करते. त्यानंतर थोडीशी भांडी भाकरी वगैरे पडलेली आहे ती घासायची आहेत. पहिल्यांदा पोरांना जेवायला वाढून घेते, त्यानंतर बाकीची सगळी कामं आवरते. चला ह्यासोबतच कनी आजचा vlog पण मी इथंच बंद करते. आणि ताईनं तुम्हाला जर माझा vlog थोडा जरी आवडत असेल तर माझ्या vlogला लाईक नक्की करत जा आणि सबस्क्राईब करत जा, जेणेकरून जी बेल आयकॉनची घंटी असते ना ती टच करायची, म्हणजे माझा जो रोजचा vlog येईल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या यूट्यूबला येत राहील. चला तर ताईनं तुमच्या कामाच्या वेळात वेळ काढून माझा vlog बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांच्या मनापासून धन्यवाद आणि आता रजा घेते.
लागेल मी काढतो, ठेवते, पूर्ण काढायचं नाही.